गेले 35 एक वर्ष मध्यमवर्गीयांचा चॉईस असलेली ही नळस्टॉप जवळची अतिशय फेमस थाळी हॉटेल स्वीकार, तिथे मी आलेलो आहे. This is also थाळी, म्हणजे बाकी पदार्थ मिळतात आणि थाळी पण मिळते. आपण थाळ्याच कव्हर करतो सध्या तरी, त्यामुळे मी यांच्याच थाळी ऑर्डर करणार आहे. आणि 1987 साली यांची ही सर्व्हिस सुरू झाली थाळीची. चालू झाली तेव्हा रेट ₹8 होता. बऱ्याच आठवणी माझ्या पण या जागेबद्दल आहेत. तुमच्या या जागेबद्दल काही आठवणी असतील तर खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मी यांची थाळी ऑर्डर करतो आणि बघूया थाळीमध्ये काय काय येतं ते. तर अशा रीतीने थाळी आलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी पदार्थ मोजतो किती येते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. आणि याच्यामध्ये पापड, पुऱ्या या लिमिटेड आहेत आणि बाकी सगळं अनलिमिटेड आहे याच्यामध्ये. सो मल्टिपल रिफिल्स भाज्यांचे असणार आहेत, मी ते घेणार आहे. सुगंध ऑलरेडी आलेला आहे आणि ऑलरेडी भूक लागलेली आहे मला. तर मी सुरुवात करतो आणि सांगतो की यांच्या चवी कशा आहेत त्या. तर त्याच्या आधी चला तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा ढोबळी मिरचीची भाजी. काय मसाले वापरत बघूया. सुगंध तर फार छान येतोय, मस्त एक स्मोकी फ्लेवर आहे त्याला आणि टोमॅटो पण आहे त्यामध्ये. अतिशय छान घरच्यासारखी लागणारी ही भाजी आहे. पुढे ही बटाट्याची भाजी. मस्त आहे. खोबरं टाकलंय आणि कढीपत्त्याचा जो काही सुगंध लागायला पाहिजे प्रॉपर छान लागलेला आहे. भाजी अतिशय आवडलेली आहे, प्रॉपर शिजलेली. आणि पुढे मसुराची उसळ, अतिशय छान जमलेली, बेसिक मसाले वापरून उत्कृष्ट चव असलेली ही मसुराची उसळ खूप छान आहे, खूप आवडलेली आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला इथे हे आता तिन्ही पदार्थ खूप आवडणार आहेत हे फॉर शुअर. आफ्टर ऑल एवढ्या वर्ष ते करतात या गोष्टी, सो त्यांची एक्सपर्टी याच्यात आलेली असणार आहे. माझा आवडता पदार्थ आमटी, आणि जरा कोकणी अंगावरची दिसते, सुगंध पण तसाच येतोय, खोबरं दिसतंय त्याच्यामध्ये आणि कढीपत्ता दिसतोय. सो वाह, कोकणातल्या आमटींसारखीच त्याच्या एक स्टेप वर अतिशय झकास टेस्ट, किंचित गोड आहे. आमटी आहे म्हणून आंबट पाहिजे, ती परफेक्ट आंबट आहे. कढीपत्त्याची प्रॉपर्टीज लागायला पाहिजे. आणि यांनी जो मसाला वापरलेला आहे, गोडा मसाला, सिक्रेट गोडा मसाला आहे हा, अतिशय छान, अतिशय झकास, आवडलेली आहे. तर पुरी टमटमीत फुगलेल्या अशा 4 पुऱ्या इथे आलेल्या होत्या. त्यातली पहिली पुरी, आणि पुरी अतिशय सॉफ्ट आणि प्रॉपर आहे, तेलकट वगैरे नाही, हाताला काही चिपचिपात वगैरे नाही आहे. सो पुरी पण झकास आहे. तर मी खायला सुरुवात करतो आणि मध्ये मध्ये काय वाटलं तर नक्की सांगतो. वा, खूप छान, मस्त भाजी ही आवडलेली आहे मला. ही जी ढोबळी मिरचीची केलेली आहे, अमेझिंग. उसळ जी आहे या उसळीची चव अतिशय खासन खास टाईपची म्हणता येईल असे जमवलेली आहे त्यांनी. बेसिक मसाले आणि चव अतिशय उत्कृष्ट अशी जमलेली यांना. पहिल्यांदा 4 पुऱ्या येतात, त्यानंतर या 2, सो टोटल 6 पुऱ्या आणि भाज्या पण पाहिजेत मला सगळ्या. सो पहिलं जे फिलिंग होतं ते संपलेलं आहे, आता मी हे रिफिल करून घेतो. सो ही जगासपैकी आमटी, पुढे उसळ, वा कॅप्सिकम म्हणजे आपल्या ढोबळ्या मिरचीची भाजी आणि आपली ट्रॅडिशनल अतिशय छान जमलेली बटाट्याची भाजी. मला हे चारही पदार्थ प्रचंड आवडलेले आहेत. Yes, correct, thank you. तर ह्या सहामधल्या नंतरच्या दोन पुऱ्या आणि हे आता फील केलेलं ताट आज मी परत भरपूर खाणार आहे.
आमचं हॉटेल स्वीकार हॉटेल चालू करून चालू आम्ही 1987 साली चालू केलं. तर आता आमचं जवळजवळ 40 वर्ष होत आलेले आहेत. 87 साली आमच्या जेवणाचा रेट होता 8 रुपये. आज आम्ही त्याला ₹230 आम्ही आकारतो. तर पूर्वीची जी टेस्ट आहे ती आजही आहे. लोक अजूनही आठवणीने येतात आमच्याकडे जेवायला आणि एन्जॉय करतात. जी लोक 1987 साली जेवले 8 रुपये देऊन, त्यापैकी अजूनही काही लोक, वयस्क लोक येतात आणि ती पूर्वीची जी चव आहे ती अजूनही तुम्ही टिकवलेली आहे असं आम्हाला खांद्यावर हात मारून जातात. ही आमच्यासाठी फार मोठं आमचं एक देवाने दिलेली देणगी असं आम्ही समजतो. हीच आमची यशाची पावती आहे.
हॅलो, मी डॉक्टर देवरे आणि मी इथे गेले 40 वर्ष जेवतो आहे आणि मला याचं वैशिष्ट्य असं सांगावंसं वाटतं की यांच्या आमटीची चव 40 वर्षापूर्वीची जी होती तीच आजही आहे. त्यामुळे आजही मी इथे अगत्याने येतो. आभारी आहे.
एक गोष्ट सांगितलीच पाहिजे आणि इन्सिस्ट केलं पाहिजे, म्हणजे की यांची आमटीची चव आहे ना, ती हेवन आत्तापर्यंतच्या सगळ्या थाळ्यांमधली सगळ्यात बेस्ट जी काही आमटीची चव आहे, अमेझिंग. ही थोडी कर्नाटक स्टाईलचं याच्यामध्ये मसाले वापरले आणि जी काही त्यांनी चव अचीव केली ती झकास, the best. असं कोशिंबीर <clears throat> शेवटच्या सेक्शनमध्ये राहिली माझी. कोशिंबीर पण अतिशय छान आहे. टोमॅटो, कांदा, शेंगदाण्याचा कूट आणि दही, हिरवी मिरची, प्रॉपर छान टेस्ट आलेली आहे. कोशिंबीरसुद्धा अतिशय झकास आहे. यांचं दही जे आहे <clears throat> ते पण अतिशय छान डेन्स आणि प्रॉपर दही आहे. प्रॉपर दही म्हणजे आजकाल जे येतं डब्यांमध्ये रेडीमेड, तर आंबटपणा नसतो, तसं नाही. हे प्रॉपर आंबट वाटीत लावलेलं दही आहे. लहानपणीचं माझ्या आठवणीत या की आम्ही ते साखर मागवायचो, या दह्यात साखर टाकायचो आणि श्रीखंडासारखा एक पदार्थ तयार करायचो आणि तो खायचो. पण आज साखर नाही, डायरेक्टली दही खातोय. अशा रीतीने ही झक्कास थाळी अतिशय पोटभर झालेली आहे. सेकंड सर्विंग घेतलं होतं मी आणि जरा ते हेवी झालं, मला वाटलं भात संपेल की नाही, पण सगळं प्रॉपर संपलेलं आहे. हो, आणखी एक गोष्ट सांगायची राहिली म्हणजे यांची एक पंजाबी थाळीसुद्धा मिळते. तर आजची पंजाबी थाळी नव्हती, पण मग पंजाबी थाळी पण एकदा कधीतरी येऊन मी कव्हर करणार आहे. वो कहाणी और सही, बघूया आपण ते तेव्हा. तर थाळी पूर्णतः संपलेली आहे, अतिशय झकास पोटभर. मला वाटतं की भात संपेल की नाही, पण सगळं संपवलेलं आहे.
अतिशय छान थाळी. म्हणजे आपण पुण्याच्या बाहेर गेल्यानंतर जे काही मिस करतो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतर जे काही मिस करतो किंवा भारताच्या बाहेर जे लोक आहेत ते जे मिस करत असेल, ते सगळं एक्झॅक्टली या थाळीमध्ये आहे. सो पुण्यात आलात, महाराष्ट्रात आलात, भारतात आलात की एकदा इथं नळ स्टॉपला यायचं स्वीकारला. Address, प्राईस वगैरे मी डिस्क्रिप्शन देत असतो, तिथं सगळं देणारच आहे. तर ही थाळी मस्ट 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 ट्राय आहे. चला तर मी मित्रगुरू साइन ऑफ करतो. या थाळीवरनं परत भेटूया पुढे कुठल्या तरी चांगल्या अशाच ब्लॉगमध्ये. शुभम भवतु.
पेटीएम पर ₹220.